पंढरपूरच्या विठुरायाला अनेक उपमा देण्यात आल्या आहेत. त्यातील एक उपमा आहे कानडा विठ्ठल. तर कानडा या शब्दाचा अर्थ काय आहे, हा शब्द कुठून आलेला आहे, त्याची सुरुवात कशी झाली आणि पांडुरंग या शब्दाचा अर्थ काय आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. तर पंढरपूर हे शहर महाराष्ट्र आणि कर्नाटक याच्या सीमेवर आहे. पंढरपूरचे प्राचीन नाव पंडरगे असे होते आणि पंडरगे हा शब्द कानडी आहे. आणि विठुरायाचे बरेच भक्त हे कर्नाटकातील आहेत आणि विठुराया हे दैवत कर्नाटकातून आले आहे असेही मत आहे. तर कानडा या शब्दाचा अर्थ, कानडा हा जो शब्द आहे हा अनेक लोकांनी, संतांनी किंवा कवींनी त्यांच्या गीतातून, अभंगातून आपल्याला सांगितला आहे. जसं ग. दी. माडगुळकर यांनी त्यांच्या गीतामधून कानडा राजा पंढरीचा असे म्हटलेले आहे. तर श्री ज्ञानेश्वर महाराज यांनी त्यांच्या अभंगामधून कानडा विठ्ठलू कर्नाटकू असे म्हटले आहे. आणि संत नामदेवांनी कानडा विठ्ठल तो उभा भिवरे तिरी असे सांगितले आहे. तर कानडा या शब्दाचा अर्थ अगम्य, गूढ असा होतो. कारण <clears throat> Pandharpur हे जे आहे हे एक आध्यात्मिक शहर आहे आणि कानडा म्हणजे कानडा हा शब्द कन्नड भाषेतील आहे आणि कानडा विठ्ठलू कर्नाटकू, तर कर्नाटकू यामध्ये दोन शब्द आहेत, म्हणजे कर नाटकू, कर म्हणजे करणारा आणि नाटकू म्हणजे लीला, म्हणजे लीला दाखविणारा कर्नाटकू असं त्याचा अर्थ होतो. तर कानडा हा जो शब्द आहे हा म्हणजे कर्नाटक जे राज्य आहे तिथे आधी विजयनगर साम्राज्य होतं आणि त्या विजयनगर साम्राज्याची हम्पी ही राजधानी होती आणि हम्पीला आजही विठुरायाचं छान तिथे मंदिर आहे. आणि आपल्याला एक विठुरायाबद्दल माहितीच आहे की <clears throat> ते पंढरपूरमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये पंढरपूरमध्ये पुंडलिक त्यांचे जे भक्त होते, तर त्या भक्ताला दर्शन देण्यासाठी ते पंढरपूरला आले आणि पुंडलिक हे आईवडिलांची सेवा करीत होते. त्यांनी त्यांना बसायला वीट दिली आणि तेव्हापासून ते विटेवर उभे आहे, तर असे मानले जाते. तर पंढरपूर हे जे शहर आहे हे अतिशय भक्तिमार्गाने, आध्यात्मिक ऊर्जेने भरलेलं आहे. तेथील वातावरण हे खूपच चांगलं, म्हणजे आध्यात्मिक वातावरण, भक्तिमय वातावरण आहे आणि ते एक असं भक्तिमार्गाचं किंवा अध्यात्माचं चुंबक आहे असंही म्हटलं तरीही चालेल. आणि आधी जे कर्नाटकामध्ये आचार्य कणद होते ते जसे त्यांच्या अनुयायांना मार्गदर्शन करत होते, त्यांना सगळं विश्वाचं गूढ माहिती होतं, त्याप्रमाणेच विठुरायासुद्धा आपल्या भक्तांना मार्गदर्शन करीत असतो असेही मानले जाते. तर <clears throat> श्रीकृष्णाचं जे नाव होतं कान्हा, या कान्हा या शब्दावरून कानडा हा शब्द आला असावा असेही मानले जाते. तर श्रीकृष्ण हे विष्णूचेच आठवे अवतार आहेत आणि विठुरायासोबत रखुमाई असते आणि श्रीकृष्णासोबत रुक्मिणी असते. आणि आपण जो विठ्ठल पाहिलेला आहे तो कंबरेवर हात ठेवून विटेवर उभा काळ्या रंगाचा असाच विठ्ठल आपण आतापर्यंत पाहत आलेलो आहोत. कधीकधी त्यांच्या शेजारी फक्त रखुमाई असते. तर कान्हा या शब्दाचा म्हणजे अपभ्रंश होत गेला आणि मग त्याचा कानडा हा शब्द तयार झाला असेही मानले जाते. दुसरं हे की आपण विठुरायाला पांडुरंग म्हणतो, तर पांडुरंग म्हणजे काय होते की ज्याची कांती उजळ आहे, ज्याचा वर्ण हा गोरा आहे, म्हणजे गोऱ्या रंगाचा म्हणजे पांडुरंग. पण आपण तर विठ्ठलाला नेहमी काळ्याच रंगामध्ये पाहिलेलं आहे. आणि अशी मान्यता आहे की गाई म्हशींच्या म्हणजे खुराच्या धुरांनी जी उधळलेली धूळ होती ती धूळ या कान्हाच्या अंगावर साचली आणि त्यामुळे त्यांचा रंग हा काळा झाला. आणि विष्णूचे अवतार आहेत ते. आणि विष्णू या शब्दाचा अपभ्रंश होत होत मग विष्णूचा इष्णू, इष्टू, मग इटू, मग इठ्ठल आणि पुढे विठ्ठल हा शब्द तयार झाला असेही मानले जाते. तर पांडुरंग हे विष्णूचेच अवतार आहे. तर अशा ह्या पांडुरंगाची आपल्या सर्व भक्तांवर कृपा असते आणि त्यांच्या भक्ताला जे जे हवं असते ते त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण करतात. तर असेच हसत रहा, आनंदी रहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.